नमस्कार, आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये सकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी उठण्याचे फायदे काय आहेत त्याविषयी आपण चर्चा केली होती. तर आज आपण पाहणार आहोत की सकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी असं काय घडतं. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की असे काही नंबर्स असतात आणि त्या नंबर्सला म्हणतात angel numbers. आणि मला ह्या सगळ्या गोष्टींवरती विश्वास आहे, कारण की माझी भरपूर कामं मी ह्या एंजल नंबरच्या माध्यमातून केली आणि ती यशस्वी झाली देखील. तर एंजल नंबरमध्ये असं असतं की सकाळी पाच पंचावन्नला आपण उठलो आणि आपण जे काही आपल्या मनातली इच्छा आहे ती आपण सांगितली किंवा आपण त्याला ॲफर्मेशन दिलं, ती पाच वेळा आपण बोललो, तर याच्या माध्यमातून आपली इच्छा पूर्ण होत असते. म्हणजे सकाळी लवकर उठल्यानंतर तुम्ही आंघोळ करून किंवा आंघोळ न करता देखील तुम्ही शांत बसा आणि बरोबर पाच पंचावन्नला तुम्ही तुमच्या मनातली इच्छा सांगा. उदाहरणार्थ तुम्हाला समजा पगार जो आहे तो पन्नास हजार आहे आणि तुम्हाला असं वाटतंय की मला एक लाख रुपये पगार हवा आहे, तर असं म्हणायचं की माझा पगार एक लाख रुपये आहे, माझा पगार एक लाख रुपये आहे, असं पाच वेळा म्हणायचं आहे. जर तुम्हाला काही घर हवं असेल तर माझ्याकडे अशा अशा एरियामध्ये घर आहे अशा प्रकारे तुम्हाला म्हणायचं आहे. लवकरात लवकर आपल्या मनातली इच्छा पूर्ण होते. एंजल नंबर जे असतात त्याविषयी अनेक लोक जे आहेत त्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे की असं होऊ शकतं का, तर जोपर्यंत माझा अभ्यास आहे, जोपर्यंत मला अनुभव आहे, तर त्या गोष्टी होऊ शकतात. पाच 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 या अंकाला एंजल नंबरमध्ये विशेष महत्त्व आहे. समजा तुम्हाला पाच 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 किंवा पाच वाजून पंचावन्न मिनटं किंवा कुठल्या गाडीवरती तुम्हाला पाच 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 असे जर समजा नंबर दिसले तर समजायचं का येणाऱ्या कालावधीमध्ये तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होणार आहे. ज्यावेळी तुम्हाला नंबर दिसेल त्यावेळेला आपल्या मनातली इच्छा शंभर टक्के सांगा. उदाहरणार्थ आपण गाडीने जातो आहोत आणि आपल्याला समोरच्या गाडीमध्ये किंवा समोरच्या गाडीचा नंबर जो आहे तो पाचशे पंचावन्न आहे, तर त्यावेळेला पटकन सांगायचं आहे की माझा पगार एक लाख रुपये आहे. आणि तुम्हाला सांगतो की ही गोष्ट लवकरात लवकर आपल्या बाबतीमध्ये घडते. जे तुम्हाला हवं आहे, जे तुम्हाला अचीव करायचं आहे, ती गोष्ट आहे असं म्हणून तुम्हाला सांगायचं आहे. उदाहरणार्थ तुम्हाला लवकर बरं वाटायचं असेल तर तुम्ही सांगू शकता की मी निरोगी आहे, मी निरोगी आहे, मी निरोगी आहे, असं तुम्हाला करायचं आहे. पण मी अनेकांना सकाळी पाच पंचावन्नची ट्रिक सांगितली आणि त्यांना त्याचा लाभ, फायदा देखील झालेला आहे. तर हा उपाय तुम्ही देखील करू शकता आणि याच्या माध्यमातून स्वतःच्या इच्छा पूर्ण करू शकता. सकाळी लवकर उठा, फ्रेश व्हा, तुम्ही जे काही देवपूजा करत असाल किंवा देवाची प्रार्थना करत असाल ती करा. जर नाही जमलं तर उठून फक्त फ्रेश व्हा आणि शांत एका जागेवर बसा. मोबाईलमध्ये पहा, पाच पंचावन्न झाले का तुम्ही तुमच्या मनातली इच्छा सांगा. ती इच्छा एकवीस ते चाळीस दिवसामध्ये पूर्ण होते किंवा तुम्हाला त्या इच्छा पूर्ण होण्यासाठीचा मार्ग नक्की दिसतो.
तर हे मॅजिक आहे पाच पंचावन्नचं. हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, अशा मित्रांना शेअर करा की ज्यांना सर्वात जास्त गरज आहे अशा व्हिडिओची. त्याचबरोबर हा व्हिडिओ स्टेटसला ठेवा, अनेकांना आपल्यामुळे लाभ झाला पाहिजे ही गोष्ट लक्षात ठेवा. आपण जेव्हा इतरांचं भलं करतो तेव्हा युनिवर्स आपलं भलं करत असतो आणि एंजल्स जे आहेत ते देखील आपल्याला आशीर्वाद देत असतात, आपली मदत करत असतात. त्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब करण्याचं करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. तोपर्यंत पाच पंचावन्न डोक्यात लक्षात ठेवा. धन्यवाद.